मलेशियामध्ये मलाका येथे पार पडलेल्या मलेशिया चॅम्पियनशिप रॅलीमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पुण्याच्या निकिता टकले खडसरे या युवतीनं चॅम्पियनशिप रॅलीचे प्रथम पारितोषिक पटकावले. तब्बल 350हून अधिक रॅलीमध्ये सहभाग नोंदवलेला मुसा शरीफ निकिताचा सहचालक होता. राष्ट्रीय स्तरावर अनेक पारितोषिके मिळवलेली निकिता आंतरराष्ट्रीय पातळीवर पदार्पणात चॅम्पियनशिप मिळवणारी पहिली युवती ठरली आहे. स्पर्धेच्या 4 विभागात निकितानं ट्रॉफी मिळवली आहे. MIRC rally of Asean मलेशियामध्ये मलाका येथे आयोजित चॅम्पियनशिप रॅलीमध्ये भारत, मलेशिया, इंडोनेशिया, चायना देशातील सुमारे 22 स्पर्धक सहभागी झाले होते.
नमस्कार, मी निकिता टकले खडसरे. तर मी माझं पहिलं इंटरनॅशनल डेब्यू केलं या वर्षी, या महिन्यामध्ये. मी मलेशियाला गेलते. मलेशियामध्ये एक छोटंसं गाव आहे मलाका म्हणून, तिथे ही रॅली आयोजित केली, रॅली ऑफ आसन म्हणून. तिथलं वातावरण पाऊस पाऊस होता तिथे आणि खूप गरमी पण होती. फ्रेश नव्हतं वातावरण आणि पहिलंच आम्हाला एक मोठी समस्या होती त्या वातावरणाची, कारण इतकं गरमी होत होती. प्लस आम्हाला ते रेस सूट्स घालायचे होते. त्या रॅली गाडीमध्ये बसायचं होतं. ती गाडी ऑलरेडी गरम झालेली असती, हीटअप झालेली असती. आणि एक्सपिरियन्स जर म्हणलं तर इथले स्टेजेसमध्ये आणि इंटरनॅशनल स्टेजेसमध्ये खूप मोठा फरक आहे. असं म्हणलं जातं की मलेशिया जी रॅली आहे तिथं येऊन जेवढेही लोकांनी पार्टिसिपेट केलंय आतापर्यंत त्यांनी कंप्लीट नाही केली फर्स्ट टाइम अटेम्प्टमध्ये. पण आज मला खूप अभिमान वाटतो की फर्स्ट अटेम्प्टमध्ये जाऊन मी ती रॅली फिनिश केली. माझ्या गाडीला प्रॉब्लेमही आला, तो डोक्यातून तो विचार बाजूला ठेवून मी एकच ठेवलं की ते ठीक आहे, झालं प्रॉब्लेम, आपण सॉर्ट आउट केलं. माझी जी टीम होती तिथे MRU motor sports म्हणून, ते ट्युनर्स खूप हेल्पफुल होते. लँग्वेजचा इश्यू होता तिथे की त्यांना मी जे सांगत होते त्यांना कळत नव्हतं, ते मला सांगत होते मला कळत नव्हतं. कारण की जे ते आपापल्या मदर टंगमध्ये बोलतो, जसं आपण लोक इथे मराठीमध्ये बोलतो तसं ते लोक त्यांच्या मदर टंगमध्ये तिथे बोलत होते. पण तरी पण मी ते डोक्यामधून काढून टाकलं की स्टेज 1 मध्ये माझी गाडीला इलेक्ट्रिकल इश्यू आला, मेकॅनिकल फेलियर झालं. ते ठेवून बाजूला ठेवून मी जे बाकीचे 8 स्टेजेस जे होते ते इतक्या कॉन्फिडेंटली चालवले आणि एकच डोक्यात होतं की आपल्या विनिंग पोझिशनला उभं राहायचं.
राज्यस्तरीय, राष्ट्रीय पातळीवर स्पर्धेत अनेक वेळा भाग घेतला. आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळताना अनेक अडचणींना निकिताला सामोरे जावे लागले. त्यात भाषा, तंत्रज्ञान, नियमावली या सर्व गोष्टींना तोंड द्यावे लागले. रॅली सुरू झाल्यावर पहिल्याच स्टेजमध्ये 1 किलोमीटरला इलेक्ट्रिक समस्या झाली. कार दुरुस्त केली, पुन्हा रॅलीत सहभागी होऊन पूर्ण केली. यामध्ये 9 स्टेजमध्ये जास्त गुण मिळवून निकितानं सर्व समस्यांवर मात करत चॅम्पियनशिप ट्रॉफी पटकावली आहे. सुमारे 365 रॅली, त्यातील 86 आंतरराष्ट्रीय रॅलीत सहभाग असल्यानं सहचालक मुसा शरीफ यांच्या अनुभवाचा खूप फायदा झाल्याचं निकिता आवर्जून सांगते.
ह्या रॅलीमध्ये कंप्लीट 4 देशांनी सहभाग घेतलेला.
एक आहे इंडिया, एक आहे चायना, एक आहे इंडोनेशिया आणि एक आहे मलेशिया. कम्प्लिटली आम्ही 22 पार्टिसिपंट्स होतो या रॅलीसाठी, कारण की ही एक डिफिकल्ट रॅली आहे. इंटरनॅशनल रॅलीजची ड्रीम सगळ्या ड्रायव्हर्सची असते, पण इथं जेवढे पण पोचतात ते खूप लिमिटेड ड्रायव्हर्स येतात, कारण की एक प्रॉब्लेम नसतो त्याच्यामध्ये. फायनान्स आलं त्याच्यामध्ये, तुमची कंट्री जी तुम्हाला क्वालिफाय करून तिथे पाठवती की येस, परमिशन देते की तुम्ही इंटरनॅशनल रॅलीज जाऊन चालवू शकता. बऱ्याचशा गोष्टी असतात, म्हणून खूप लिमिटेड ड्रायव्हर्स येतात इंटरनॅशनल स्टेटसाठी एका लेवलसाठी. आणि त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये चार कॅटेगरीजमध्ये माझी एलिजिबिलिटी होती. एक होती M11, म्हणजे 1800 cc जे कार्स असतात त्याच्यामध्ये. माझी कार 1600 cc होती, पण मी एक हायर कॅटेगरीत मला गाडी चालवायची होती म्हणून मी तिथे एंट्री घेतली होती. एक आहे लेडीज क्लास, एक आहे ज्युनियर क्लास आणि एक आहे इंटरनॅशनल कप. इंटरनॅशनल कप म्हणजे जे इंडोनेशियन ड्रायव्हर्स आहेत, इंडियन ड्रायव्हर्स आहेत आणि जे चायनावरतून ड्रायव्हर आहेत त्यांच्यासाठी हा इंटरनॅशनल कप असतो, की ज्यांचे कुणाचे पॉईंट सर्वात जास्त असतात या रॅलीमध्ये किंवा जे कोण जास्ती जिंकतं. जसं मी ज्युनियर चॅम्पियनशिप आपल्या इंडियासाठी, मी वुमेन्स चॅम्पियनशिप आपल्या इंडियासाठी सील केली या रॅलीमध्ये. मी माझ्या कॅटेगरीमध्ये थर्ड आले 1800 ccमध्ये. तर त्याच्यामध्ये मी एलिजिबल होते माझ्या इंटरनॅशनल कपसाठी. त्याच्यामध्ये मी फर्स्ट आले इंटरनॅशनल कपमध्ये. सो आपला इंडिया जी कंट्री आहे ती फर्स्ट आली.
2 दिवसीय रॅलीमध्ये पाऊस असल्यानं खूप उष्ण वातावरण निर्माण झाले होते. उष्माघाताचा त्रास अनेकांना सहन करावा लागला. वातावरण रॅलीसाठी उपयुक्त नव्हते. अशा परिस्थितीमध्ये नवकी आणि प्रथमच आंतरराष्ट्रीय स्तरावर सहभागी झालेल्या निकितानं यश मिळवलंय. मलेशिया चॅम्पियनशिप रॅली ही आंतरराष्ट्रीय पातळीवरील अवघड रॅली मानली जाते. या रॅलीमध्ये सहभागी स्पर्धक जगातील कुठल्याही रॅलीत चांगल्या पद्धतीनं सहभागी होऊ शकतात. त्यामुळे या रॅलीला अधिक महत्त्व आहे. पामच्या झाडांमधून कार चालवताना फार सावध भूमिका घेत सहचालक मुसा शरीफ यांच्या सहकार्यानं निकिता टकले खडसरेनं चॅम्पियनशिप रॅलीमध्ये भारताचा झेंडा फडकवलाय. आंतरराष्ट्रीय स्तरावर पदार्पण चॅम्पियनशिप मिळवणारी निकिता पहिली स्पर्धक ठरली आहे.
ही रॅली जिंकताना किंवा कायमही ह्या क्षेत्रात जेव्हापासून मी आहे मोटर स्पोर्ट्समध्ये, त्याच्यात सर्वात मोठं मार्गदर्शन म्हणजे माझे वडील नितीन टकले, माझी मम्मी राजश्री टकले आणि माझे मिस्टर कायम शुभम खडसरे. आज ह्या लोकांचा जर सपोर्ट नाही नसता तर मी आज इथपर्यंत आलेच नसते. ह्या लोकांनी मला इतकं सपोर्ट केलेलं आहे किंवा माझ्या वडिलांनी असं कधी नाही केलं की तू मुलगा आहे का मुलगी आहे, असं आमच्यामध्ये कधी आजे तुझेपणा झालाच नाही. मला त्यांचा स्वतःचा मुलगा म्हणूनच त्यांनी आज जे प्रोत्साहन दिलं या क्षेत्रामध्ये, त्याच्यामुळे मी आज आंतरराष्ट्रीय स्तरावरती जाऊन एवढ्या चांगल्या चॅम्पियनशिप्स आणि ट्रॉफीज पटकावले.
आजवर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं प्रतिनिधित्व केलेले संजय टकले, गौरव गिल, अरोर अर्जुनराव, कर्णा कदूर यांच्या रांगेत बसण्याचा मान निकिता टकले खडसरेनं मिळवला आहे. राष्ट्रीय स्तरावर अनेक रॅली जिंकल्या. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत वडील उद्योजक नितीन टकले, आई राजश्री यांचा मोलाचा वाटा असल्याचं निकिता आवर्जून सांगते.
तसेच आंतरराष्ट्रीय WRC rally जिंकण्याचा मानस तिने बोलताना व्यक्त केला आहे.
माझ्या भविष्यातलं स्वप्न आहे की WRC म्हणून वर्ल्ड रेसिंग चॅम्पियनशिप, हे सर्व ड्रायव्हर्सचं, सर्व रायडर्सचं एक स्वप्न असतं WRC. तर नक्कीच मला तिकडे जायचं आहे आणि आपल्या भारताचा झेंडा फडकवायचा आहे.